केमिस्ट हृदय सम्राट, सेवापुरुष, अखिल भारतीय औषध विक्रेते संघटनेचे अध्यक्ष, माजी विधान परिषद आमदार जगन्नाथ अर्थात आप्पा शिंदे यांच्या 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस संपूर्ण देशात विविध सत्रातून मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारत देशात 24 जानेवारी रोजी रक्तदान संकलन व प्रतिज्ञा सोहळा झाला. त्यामध्ये 75,000पेक्षा अधिक रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवून आप्पांना 75वा वाढदिवसाची गोड भेट दिली. पुणे जिल्हा केमिस्ट 75 असोसिएशनने महालक्ष्मी लायन्स, कोथरूड, पुणे इथे 75 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत 55 जोडप्याचा विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. तसेच कल्याण शहरात आज सर्व सामाजिक संस्थांच्या वतीने अप्पांच्या जीवनपट उलगडवणारी प्रकट मुलाखत सप्तकन्या मंगल कार्यालय, कल्याण पूर्व इथे होणार आहे. या प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. संपूर्ण देशभरातून अप्पांच्या वाढदिवसाच्या दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पोटे मैदान, जिम्मीबाग, कल्याण पूर्व इथे अप्पांच्या अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा, जगन्नाथ आप्पा शिंदे अमृत पर्व नगरी सत्कार सोहळा नियोजन समिती कल्याण पूर्वच्या वतीने आयोजित केला असून या कार्यक्रमास माननीय खासदार शरदचंद्र पवार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार सुनील तटकरे, आमदार रवींद्र चव्हाण, हसन मुश्रीफ, दादा भुसे, प्रकाश आंबेडकर, खासदार बाळ्यामामा म्हात्रे, तसेच समितीचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व स्वागत अध्यक्ष सुलभाताई गायकवाड यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत.
आज येणाऱ्या 29ला आप्पासाहेब शिंदे यांचा जो अमृत महोत्सवी वाढदिवस आहे तो संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा होणारच आहे. परंतु कालचा जो कार्यक्रम बघितला तर 75,000च्या वर, म्हणजे मला वाटतं 80,000, 81,300चं रक्तसंकलन झालं. काही व्यक्ती असतात ना की पक्ष, जात, धर्म आणि पंथ याच्या पलीकडची असतात. अशी माणसं शतकोत्तर एकदा जन्माला येतात. असे एक आमचे आप्पा, ज्यांचं सामाजिक असो, शैक्षणिक असो, महिला सक्षमीकरणासाठी असो किंवा औद्योगिक क्षेत्रात आणि MCHI आणि आपलं याचं महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तसंच भारतीय Indian chemist and druggist association ह्याच्यामध्ये त्यांचं काम अतिशय उल्लेखनीय आहे. गेले मला वाटतं किती 25 एक वर्ष आप्पा सातत्याने अध्यक्षपदावर आहेत. संपूर्ण भारताचं त्यांच्यावर एवढे प्रेम आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं एक काम खरंच उल्लेखनीय आहे. तसंच आपलं जर खडवलीचं जर तुम्ही मिलिटरी स्कूल बघितलं, विविध शैक्षणिक संस्थांना त्यांचं देणं असतं. दर गुरुवारी आरोग्यासाठी लागणारा निधी, शिक्षणासाठी लागणारा निधी, दर गुरुवारी सकाळी लोक दर गुरुवारची जी काही गरजू असतात ती वाट बघत असतात की गुरुवार कधी येतो आणि आम्ही आप्पांकडे बसून आम्हाला मदत कधी मिळते. तर अशा प्रकारचं काम हे आपण सातत्याने करत आलेत आणि अशा ह्या व्यक्तिमत्वाचा 75वी आहे. आणि आमच्या कल्याणकरांचं अहोभाग्य म्हणजे अशी ही व्यक्ती आमच्या कल्याणमध्ये आहे आणि हा कार्यक्रमाच्या प्रमुख निमंत्रक म्हणून आज माझी नियुक्ती केली, याबद्दल मी खरंच यांचं आभार मानतो सगळ्यांचं. आणि आप्पांना अशीच पुन्हा शंभरी करण्याचा योग सगळ्या आमच्याकडे यावा आणि निश्चितपणे आप्पांना उदंड आयुष्य लाभावं ही आई जगदंबेच्या मी प्रार्थना करतो.
नागरी सत्कार जो सोहळा आहे त्या दिवशी कोण कोण नेते आपले उपस्थित राहणार त्याबद्दल?
नागरी सत्कार सोहळ्यानिमित्त शरद पवार साहेब, अजितदादा आहेत, सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, श्रीकांतजी शिंदे खासदार साहेब आहेत, सुलभाताई गायकवाड आमदार आहेत आणि संपूर्ण ह्या ठाणे जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदार खासदार असतील किंवा सगळे इथले जर लोकप्रतिनिधी नगरसेवक, आजी माजी नगरसेवक असतील, तसेच महापौर असो किंवा सर्व प्रकारचे सर्व स्तरातील सर्व जाती धर्मातील माणसं या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि निश्चितपणे हा एक सोहळा आमच्या कल्याणकरांचा सोहळा होईल असं मी तुम्हाला
खरं म्हणजे कल्याण पूर्वेकरांकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय आप्पा शिंदे हे कल्याण पूर्वेमध्ये राहतात. देशभरामध्ये ज्यांचे चाहते आहेत, लाखो केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते ज्यांच्यावर प्रेम करतायत आणि सातत्याने 24 वर्ष ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. त्यांचा अमृत महोत्सव आम्ही कल्याण पूर्वकर म्हणजे कल्याणकरांच्या वतीने एक नागरिक सत्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यांचं कर्तृत्व देशभर आहे त्यांच्यासाठी आज देशभरामध्ये सगळीकडे कार्यक्रम होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत आहेत किंवा समाज उपयोगी सेवा म्हणून लोकांसाठी काही गोष्टी केल्या जात आहेत. कालच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75,000पेक्षा जास्त लोकांनी रक्तदान करून हे रक्त आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजे काल दिवसभरात देशभरामध्ये 75,000पेक्षा जास्त बाटल्या संकलित झाल्या. पुण्यामध्ये 55 जोडप्यांचा सामुदायिक विवाह 5,000 लोकांच्या उपस्थितीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडला. आणि येत्या 29 तारखेला ज्या दिवशी आप्पांचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याण पूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, स्वागताध्यक्षा आमदार सुलभाताई गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार, त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब असतील, आबिटकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्वजण कल्याण पूर्वमध्ये मोठ्या मैदानात संध्याकाळी 5 वाजता उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये न भूतो न भविष्यती असा एक वेगळा विलोभनीय कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे. मी आपल्या माध्यमामधून कल्याण पूर्वेतील जनतेलाच नव्हे तर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेला आमंत्रण देतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपण शुभेच्छा द्याव्यात. खूप खूप धन्यवाद.